काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री ब्रह्मानंद गुरूंचे पहिले कार्य म्हणजे बेलधडी ग्रामी श्री रामरायाचे मंदिर बांधून आपल्या सद्गुरुनाथांच्या हस्ते तेथे मनमोहक मूर्तीची प्रतिष्ठापना करून सर्व ग्रामस्थांना श्री रामरायाच्या सेवेस लावून त्या ग्रामाचे क्षेत्र बनविले हे होय. त्यांचे दुसरे अद्भुत कार्य म्हणजे नरगुंद येथे त्यांनी आरंभिलेल्या तेरा कोटी श्री रामतारक नाम जपयज्ञाचा उत्सव हे होय. श्री गुरु नेहमी खेडोपाडी देखील संचार करीत असत. असेच हिंडत हिंडत ते एकदा नरगुंद या गावी गेले. या गावी श्री गुरूंचा भक्तपरिवार मोठा होता. त्यामुळे नरगुंद गावी त्यांची फेरी वरचेवर होत असे. नरगुंद हे तालुक्यातील पेट्याचे गाव. संस्थानी अमदानीत हे राजधानीचे गाव होते. तेथील राजे ब्राह्मण होते. त्यांची धर्मावर श्रद्धा होती. तेथील राजा ब्राह्मण. तेथील राजधानीच्या गावी बहुसंख्य ब्राह्मणवस्ती असावयाचीच. त्या नियमाने येथेही ब्राह्मणवस्ती भरपूर होती आणि या सर्वांची श्री गुरूंवर फार भक्ती होती. आपल्या गावी श्रीगुरू आल्याची बातमी पसरताच तेथील सर्व भाविक भक्त त्यांच्या दर्शनास जमले. एके दिवशी दुपारचे जेवण चालले असता श्रीगुरूंनी सहज बोलता बोलता तेरा कोटी जप सुरू करावा म्हणतो, त्यासाठी तुम्ही सर्वजण बेलधडीला येणार ना, असे म्हटले. ते ऐकून सर्वांनी एकजुटीने घरदार सोडून पाच सहा महिने बेलधडीस येण्यास आम्हास कसे शक्य आहे? यासाठी जप येथेच केल्यास ठीक होईल. आम्ही सर्वजण आपल्या आज्ञेप्रमाणे त्यात भाग घेण्यास व इतर कामे करण्यास तयार आहोत, असे विनयपूर्वक सुचविले. ते ऐकून श्रीगुरू हसले व पाहूया, श्री सद्गुरुनाथांना विचारूया, त्यांची परवानगी मिळाल्यास तुमच्या सर्वांच्या इच्छेप्रमाणे येथेच करूया, असे म्हटले.
त्यावेळी सर्वांनी तात्काळ श्रीमन्महाराजांच्या अनुज्ञेसाठी येथून पत्र लिहावे असा आग्रह धरला. श्रीरामरायाविषयीचा त्या ग्रामस्थांच्या मनातील आस्तिकभाव पाहून श्रीगुरू संतुष्ट झाले व त्याच दिवशी तेरा कोटी जपयज्ञास श्रीमन्महाराजांची अनुज्ञा मिळविण्याविषयी आपल्या नेहमीच्या शिरस्त्यास अनुसरून श्री ब्रह्मानंद गुरूंनी पंढरपूरचे श्रीमन्महाराजांचे परमभक्त अप्पासाहेब भडगावकर यांना पत्र लिहिले. श्रीमन्महाराजांकडून श्री गुरूंना आलेले आज्ञापत्र अत्यंत मार्मिक व बोधप्रद आहे. ते श्री गुरूंच्या कानडी चरित्रकारांना उपलब्ध झाले असल्याने व त्यांनी ते छापले असल्याने त्यांच्या अनुज्ञेने ते जसेच्या तसेच सादर करीत आहे. श्री रामचंद्र परायण ब्रह्मानंद योगी यास. ब्रह्मचैतन्य बुवा, मुक्काम इंदूर यांचा अनेक आशीर्वाद. पत्र लिहिण्याचे कारण आपला तेरा कोटी जपाबद्दलचा मजकूर आप्पासाहेब यांच्यामार्फत कळला. तरी लिहिल्याप्रमाणे हरिपूर येथे करण्यास सुरुवात करावी. मी काशीहून परत हरदा मुक्कामी येऊन येथे रामनवमीला श्रीरामाची स्थापना केली व आता नैमिषारण्यात जाण्याचा विचार आहे. आपल्यास कळावे. आणि ज्या ठिकाणी तेरा कोटीची सोय असेल त्या ठिकाणी करावा. कृष्णातीर बरे आहे. परंतु आताचे दिवस घोर कलीचे असल्यामुळे चांगले सत्कर्म कोणतेही शेवटास जाऊ न देण्याबद्दल कलीचा दुराग्रह आहे. तरी त्याचा प्रयत्न न चालण्याचा उपाय तपोबल पाहिजे. शब्दज्ञान व जगाचे महत्त्व व निंदा ही दोन्ही उपयोगाची नाहीत तर तशाचा सहवास करू नये. नास्तिक कुतर्कांशी वाद न करता अहंभावरहित व्यवहाराचा संबंध न ठेवता अक्रोध निर्लोभ चित्तात वृत्ती लीन करून उपासनारूप जग पहावे. अखंड नाम स्वतः घ्यावे हे आपले कर्तव्य आहे. मी आपणास सांगावे असे नाही पण सूचनार्थ लिहिले आहे. दुसरे असे, मन चित्तवृत्ती बाह्य नामस्मरण झाल्यावाचून साधनात आळस करू नये. तसेच स्त्रियांचे मुखावलोकन, त्यांचे शब्द, स्पर्श, भाषण, ममत्व, अगत्य इत्यादी कधी सत्य मानू नये व त्याचे वारे कधी लागू देऊ नये. असे तेरा कोटी होईपर्यंत करावे. माझी विनंती आहे, कारण काळ फार भयंकर आहे, तर माझ्या चालीने चालू नका. माझे वेळ काळ कारण वेगळे आहे. तथापि मी अन्य अवस्थीच राहणार अथवा देह सोडणार. कारण आता पुढे धर्म, दया, शांती, भक्ती, नीती कोठे आढळत नाही. सबब सांभाळून वागा. राम राम अखंड जागा. हा आशीर्वाद.
याप्रमाणे आलेले सद्गुरुनाथांचे आज्ञापत्र पाहून श्री ब्रह्मानंद गुरूंचा आनंद ओसंडू लागला. सद्गुरुनाथांच्या आज्ञापत्राप्रमाणे नदीतटाकी जपयज्ञ करावयाचे श्रीगुरूंच्या मनात येऊ लागले. नरगुंदला नदीतटाक नसल्याने दुसरे कार्यस्थळ पाहण्याची त्यांना पाळी आली. परंतु नरगुंद येथील भक्तजनांचा नामयज्ञाबाबतचा परमभाव उत्साह पाहून श्रीमन्महाराजांच्या ज्या ठिकाणी तेरा कोटीची सोय असेल त्या ठिकाणी करावा या आदेशाचा आधार घेऊन श्रीगुरूंनी नरगुंदातच जपयज्ञ करण्याचा निश्चय केला. असो. साधकहो, श्री महाराजांच्या आज्ञेप्रमाणे तेरा कोटी श्री रामनाम जपयज्ञास नरगुंद या गावी सुरुवात झाली. या तेरा कोटी श्री रामनाम जपयज्ञाचे नियम व व्यवस्था कशी होती हे आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.